एका व्याख्यानाच्या कार्यक्रमामध्ये श्रोत्यांना व्याख्याता म्हटले की ज्यावेळेस मी तुम्हाला काही सांगत असतो त्यावेळेस तुम्ही माझं ऐकता की इतर कोणाचं? श्रोत्यांमध्ये एक व्यक्ती उठला आणि म्हटला, काय म्हणताय सर, आम्ही तुमचं तर ऐकत असतो. व्याख्याता म्हटलं, अच्छा बरं ठीक आहे, चला तुमची परीक्षा घेऊया. परीक्षा म्हटलं की सर्वजण सावरले. व्याख्यात्याने बोलायला सुरुवात केली. व्याख्याता म्हटला, एक शहर होतं, त्या शहरामध्ये अनेक अनेक उंच उंच मोठमोठ्या इमारती होत्या. रोज लोकांची धावपळ असायची जीवन जगण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी. आता शहर म्हटल्यावर काय असतं, काही चांगल्या प्रवृत्तीचे तर काही वाईट प्रवृत्तीचे लोक असतातच की. त्या शहराच्या मध्यभागी अगदी समोरासमोर एक 10 मजली आणि एक 12 मजली इमारत. 10 मजली इमारतीमध्ये चांगल्या प्रवृत्तीची लोकं, जी सर्वांना नेहमी सहकार्य करणारी, चांगलं बोलणारी. त्याच्या समोरच्याच 12 मजली इमारतीमध्ये वाईट प्रवृत्तीची लोकं, चोऱ्या चकोऱ्या करणारी, दरडेखोर प्रवृत्तीची लोकं. अचानकच काय झालं की या दोन्ही इमारतीला मोठी आग लागली. लोक सैरावैरा पळू लागली, वाचवा वाचवा वाचवा, हाहाकार माजला. या दोन्ही इमारतीला एकदम मोठी आग लागली होती आणि अचानकच एक जण जोरात ओरडला, अरे कोणीतरी आग विझवणाऱ्याला बोलवा, 10 मजली इमारतीमध्ये 50 लोक अडकलेले आहेत, वाचवा त्यांना. त्याच्या पाठीमागून त्याच्यापेक्षाही जोरात मोठा आवाज आला, अरे वाचवा वाचवा, कोणीतरी ॲम्ब्युलन्सला बोलवा, 12 मजली इमारतीमध्ये 500 लोक अडकलेले आहेत, त्यांना वाचवा. एवढे म्हणताना म्हणता एकाने फोन घुमवला. फोन घुमवताना घुमवता सायलेन्सर वाजत वाजत गाडी तिथे आली. गाडी आली की लोक म्हणायला लागले, नाही अगोदर 10 मजली इमारतीची आग विझवा, विझवा आग. त्याच्या पाठीमागून जोरात आवाज आला, अरे नाही, अगोदर 12 मजली इमारतीची आग विझवा, अरे विझवा लवकर. लोकांची कुहुल एकमेकांची चालू होती, एकमेकांवर कोणी 10 तर कोणी 12 म्हणत होतं. व्याख्याता म्हटला, तुम्ही सांगा कोणत्या इमारतीची आग अगोदर विझवायला पाहिजे? श्रोत्यांनाही प्रश्न पडला. श्रोते एकमेकाकडे बघायला लागले. मग त्यातले काही उठले, म्हटले, सर अगोदर 10 मजली इमारतीची आग विझवायला पाहिजे, कारण त्यामध्ये सकारात्मक प्रवृत्तीचे लोक राहतात. त्यातले काही उठले आणि म्हटले, नाही नाही नाही, अगोदर 12 मजली इमारतीची आग विझवायला पाहिजे, कारण त्यामध्ये 500 लोक अडकलेले आहेत. कुणी 10 तर कुणी 12, आपापलं मत प्रखरपणे मांडत होते. थोड्या वेळाने स्टेजवरून व्याख्याते जोरात हसले, म्हणले <laughs> व्याख्यात्याच्या हसण्याकडे सर्वांचं लक्ष गेलं आणि व्याख्याते म्हटले, इमारतीला आग लागलेली आहे आणि आपण आग विझवण्यासाठी कोणाला बोलवले? श्रोत्यांना आपली चूक समजली आणि श्रोते स्वतःवरच हसू लागले. त्यावेळेस सर्वांना कळालं की ज्यावेळेस एखादा व्याख्याता काही सांगतो त्यावेळेस आपण कोणाचं ऐकत असतो, व्याख्यात्याचं कमी आणि आपल्या मनाचं जास्त. तुम्हाला या व्हिडिओचा अर्थ कळाला नसेल तर व्हिडिओ परत बघा, आणि अर्थ कळाला असेल आणि आपण कोणाला बोलवले हे जर तुम्हाला समजलं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला.